डोकं गरम होणे, अपचन, चक्कर येणे, त्वचेवर लालसरपणा, चिडचिड, इरिटेशन ही लक्षणे जर तुम्हाला जाणवत असतील तर कदाचित तुमच्या शरीरातील हीट म्हणजेच उष्णता वाढलेली असेल. वातावरणातील गरमीमुळे किंवा उष्णतेमुळे सध्या खूप जणांना उष्णतेशी संबंधित आजार झालेले दिसून येत आहेत. हे त्रास होऊ नयेत किंवा जर तुम्हाला ते होत असतील तर त्यापासून उपाय काय करावा याच विषयी आपण आज डिटेलमध्ये बोलणार आहोत. शरीराची उष्णता कमी ठेवण्यासाठी आयुर्वेदात वर्णन केलेले असे काही पदार्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही उन्हाळ्यातही आतून थंड राहू शकता. तसेच व्हिडिओच्या शेवटी आपण उन्हाळ्यात काय काळजी घ्यावी याविषयी सुद्धा बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी doctor Swati Nalge, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. चला तर मग सुरुवात करूया या पदार्थांची माहिती घ्यायला. सर्वात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे भाताची पेज किंवा तांदूळाची पेज. भात शिजवताना मिळणारी भाताची पेज ही पचायला हलकी असते, तसेच प्रकृतीने थंड असते. तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे ती खूप पौष्टिक सुद्धा असते, त्यामुळे उन्हाळ्यात घेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच जर तुम्ही त्याला जिरं आणि तुपाची फोडणी दिली व वरून कोथिंबीर घातली तर अजूनच छान. दुसरा पदार्थ म्हणजे सब्जा बी किंवा तुळशीचं बी. शरीराला थंडावा देणारं हे एक सुपरफूड आहे. उन्हाळ्याच्या दिवसात अतिरिक्त उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. एक चमचा तुळशी बी जर तुम्ही साधारण 4 ते 5 तास पाण्यात भिजवून ठेवले तर त्यानंतर तुम्ही ते वापरू शकता. दूध, सरबत, फालुदा अशा अनेक गोष्टींमध्ये घालून तुम्ही ते वापरू शकता. तिसरा पदार्थ म्हणजे नारळ पाणी. उन्हाळ्यात डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी तुम्ही नारळ पाण्याचा उपयोग जरूर करा. फक्त एकाच गोष्टीची काळजी घ्या, नारळ पाणी रिकाम्या पोटी किंवा जेवणानंतर लगेच, तसेच खूप जास्त प्रमाणात घेऊ नका. चौथा पदार्थ आहे उन्हाळ्यात मिळणारी सीझनल फ्रुट्स म्हणजेच कलिंगड आणि टरबूज. एकदम रसरशीत असणारी ही फळं शरीराला थंडावा तर देतातच, पण त्याचबरोबर शरीरातील पाण्याची लेव्हल मेंटेन ठेवण्याकरता खूप उपयोगी ठरतात. ही फळं खाताना फक्त एकच काळजी घ्या, जेवण आणि फळांमध्ये साधारण 2 तासांचे तरी अंतर ठेवा. पाचवा पदार्थ म्हणजे कैरीचे पन्हे. उष्णतेपासून संरक्षणासाठी हा एक पारंपरिक आणि अत्यंत परिणामकारक असा उपाय होऊ शकतो. सहावा पदार्थ म्हणजे गुलकंद. देशी गावरान गुलाबांपासून बनवलेला गुलकंद हा उन्हाळ्यातलं टॉनिकच होऊ शकतो. उष्णतेचे सगळे विकार, डोळ्यांची आग होणे किंवा पित्त या समस्यांवर गुलकंद फायदेशीर ठरू शकतो. शरीराला थंडावा देणारे पदार्थ तर आज आपण पाहिले. आता आपण बघूयात की उन्हातून आल्या आल्या लगेच काय करू नये.
उन्हातून आल्या आल्या लगेच थंड पाणी किंवा सरबत घेऊ नये. त्यापेक्षा सर्वात पहिले आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून त्यानंतर थोडं शांत बसावं, जेणेकरून तुमच्या शरीराचं तापमान थोडं स्थिर होऊ द्यावं. त्यानंतरच पाणी किंवा सरबत तुम्ही घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये हे करणं जरूर टाळा. जास्त तिखट, आंबट, खारट पदार्थ सेवन करू नका. जास्त उन्हात फिरू नका. फ्रीजचं थंड पाणी पिणं शक्यतो टाळा, त्याऐवजी माठाचा उपयोग करा. दही किंवा ताक घेऊ नका, त्याऐवजी उसाचा रस, कैरीचं पन्हं यांना जास्त प्रेफरन्स द्या. I hope ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.